स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तळ कोकणामध्ये महायुतीतील पक्ष स्वबळावरती लढणार की भाजपा, शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार हे तिन्ही पक्ष महायुती करून लढणार हे अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र तत्पूर्वीच कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या भाजपाच्या कार्यालयासमोर एक कमान काल प्रसिद्ध झाली होती आणि त्या कमानीच्या फोटोंमध्ये बघितलं तर संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचे फोटोसुद्धा होते. आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष आणि भाजपाचे संभाव्य नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे. समीरजी, काल आपल्या भाजपा प्रचार कार्यालयाच्या समोर एक कमान होती ज्याच्यामध्ये महायुतीच्या नेत्यांचे फोटो होते. अद्यापही महायुतीबाबत शिक्कामोर्तब नाही आहे, मग हे फोटो कसे काय?
नाही, हे बघा, काय आहे की मुळात आधी भारतीय जनता पार्टीचं कार्यालय नगरपंचायतच्या एरियामध्ये आहे आणि हे आता जे कार्यालयाचं काम सुरू आहे ते नवीन निवडणूक कार्यालय म्हणून जे आम्ही बाजारपेठेमध्ये एक वेगळं नवीन उघडतो दर निवडणुकीला, त्या कार्यालयाचं काम सुरू आहे. आणि काही उत्साही कार्यकर्ते होते, त्यांनी काय केलं की जो प्रोटोकॉल राज्याचा आहे, जो राज्याचा प्रोटोकॉल आहे महायुतीचा, तर त्यांनी ते बॅनर लावले. मला माहीत नव्हतं, कारण मी काल माझ्या पूर्ण 17 वॉर्डच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी वॉर्डमध्ये होतो. त्याच्यामुळे मला नंतरही तुमच्यासारख्याच एका पत्रकार मित्राने फोन केला की महायुतीचा प्रोटोकॉल लागलेला आहे. तर म्हणतात तो मी लगेच जाऊन बघितलं तर तो त्यांची काही चुकी नाही, त्यांनी जे राज्यामध्ये जी महायुती आहे राज्य पातळीवर त्या महायुतीचा त्यांनी फोटो लावला. मग मी लगेच सांगितलं की अजून आपली जिल्ह्यामध्ये युती व्हायची आहे, युतीचे प्रयत्न चालू आहेत आणि युती झाल्यानंतर ते फोटो लावले जातील किंवा युती नाही झाली तर ते फोटो लावले जाणार नाही. म्हणून मी त्यांना लगेच सांगितलं की अजून कार्यालयाचं उद्घाटनसुद्धा व्हायचं आहे, कार्यालयाचं काम सुरू आहे. तर मी त्यांना विनंती केली की कार्यकर्त्यांना की जरा तोपर्यंत बॅनर तो ठेवा बाजूला, आपण महायुती झाल्यानंतर तो बॅनर लावू.
आत्ताच्या स्थितीला ती कमान जी लावलेली होती ती म्हणजे महायुतीच्या फोटोंसहितची नेत्यांची, ती आता कमान हटवण्यात आलेली आहे.
नाही, कमान हटवण्यात आलेली नाही, कमान लावलेली आहे. फक्त वरचा जो बॅनर आहे तो फक्त भारतीय जनता पार्टीचा प्रोटोकॉल लावलेला आहे आता, आणि संभाव्य जर महायुती झाली तर या युतीचा बॅनर लावला जाईल.
समीरजी, काल युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, जे शिवसेना युबीटीचे जिल्हाप्रमुख आहेत युवा सेने, त्यांनी सांगितलं की कणकवली शहरामध्ये अद्यापही शहर विकास आघाडी अथवा महाविकास आघाडी हे ठरेल 1-2 दिवसांमध्ये. आणि त्यांनी अशी सुद्धा गुगली टाकली आहे, कदाचित संदेश पारकर हे महाविकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार नसतील सुद्धा, कदाचित रुपेश नार्वेकर आणि कन्हैया पारकर हे सुद्धा नगराध्यक्षपदाचे उमेदवार असू शकतील. कसं बघता याकडे?
नाही, हे बघा, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे समोरच्या पार्टीचा उमेदवार कोण असेल हा त्यांचाच सर्वस्वी निर्णय आहे. त्याच्यामुळे आमच्यासमोर जो उमेदवार येईल तो मोठ्या ताकदीचा असेल असं समजूनच आम्ही काम करणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येकाचे ते उबाठाचे आहेत. सुशांत नाईक यांनी जर ते आर्ग्युमेंट केलं ते उबाठाच्या वतीने केलं असेल आणि ही जी काही आता खाली आम्हाला आमच्या निदर्शनास आलं आहे की महायुतीचं काहीतरी शहर विकास आघाडीचं काहीतरी त्यांचं मला वाटतं चालू आहे. तर कदाचित ते दोघांनाही मी शुभेच्छा देतो. कदाचित त्यांची शहर विकास आघाडी असली तरी त्यांना शुभेच्छा देतो किंवा ते शहर ह्याच्यात राज्यामध्ये त्यांची महाविकास आघाडी आहे, त्यालाही शुभेच्छा देतो. त्याच्यामुळे जो कोण उमेदवार येईल त्याच्याशी लढत चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी देईल.
तर हे होते समीर नलावडे, ज्यांनी म्हटलं आहे की उत्साही कार्यकर्त्यांनी जी महायुतीच्या नेत्यांच्या फोटोच्या प्रोटोकॉलसहित कमान लावलेली होती, अर्थातच अद्याप महायुतीची घोषणा व्हायची आहे, त्यामुळे प्रोटोकॉलनुसार जी काही राज्यातील नेत्यांची कमान लावलेली होती तेवढे फक्त आपण बॅनर बदलून भाजपाच्या प्रोटोकॉलनुसार तिथं कमान लावण्यात आलेली आहे. जेव्हा महायुतीची अधिकृत घोषणा होईल तेव्हा साहजिकच पुन्हा तिथं कमानीवरती महायुतीच्या नेत्यांच्या फोटो जे असतील ते सुद्धा लागतील. आणि त्यासोबतच असंही सांगितलेलं आहे समीर नलावडे यांनी की सुशांत नाईक जसं म्हणतायत की भले रुपेश नार्वेकर असू देत किंवा कन्हैया पारकर असू देत किंवा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून संदेश पारकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असू देत, भाजपा लढत ही देणार आणि जिंकणार सुद्धा. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.